जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आज भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थ नगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस सोमंगल दिगांबर शिंदे राहणार बाबुळ मी सहशिक्षिका म्हणून काम केलेला आहे छत्तीस वर्ष आणि आता मी उपसरपंच म्हणून बाबळगावचं अडीच वर्ष सेवा केलेली आहे त्यावेळेस त्यामुळं समाजातल्या लोकांच्या काय अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आत्ताही मी जिल्हा परिषदला उभारली म्हणजे उभारण्याचं चाललंय मा आमचं तर या अकरा गावाचं किंवा काय गाव असतील त्या, त्या लोकांच्या समस्या सोडवण्याची माझी तयारी आहे म्हणूनच मी या पक्षातून उभं राहायला कोणत्या पक्षात नव्हती राष्ट्रवादी पक्षात शरद पवार शरद पवार राष्ट्रवादी पक्ष अभिजित पाटील आहेत अभिजित पाटील हो धैर्यशील भैया अभिजित पाटील अडचणी असतील समाजाच्या काही अडी अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन त्यांच्या भेटी घाटी घेईन सर्वांना व्यवस्थित समजावून सांगेन विद्यार्थी घडवले पण आता समाजाची काही थोडी सेवा करावी म्हणून मी ह्या राजकारणात उतरण्याचा प्रयत्न करते बाबळू गोव मध्ये अडीच वर्ष मी उपसरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे जनतेची सेवा केलेली आहे आणि आता पण इथून पुढं जर मला मिळालंच पद तर समाजाची सेवा करण्याची माझी तयारी आहे वडील पंधरा वर्षे सर्व हे होते सरपंच होते टाकळी शिकवलं आणि माझा भाऊ जेडपी ला सभापती होता मोठा भाऊ तो शिक्षक होता पण समाज कल्याणचा सभापती होता त्यांनी पण अडीच वर्ष समाज कल्याण अधिकारी म्हणून काम पाहिलेलं आहे त्यानंतर सगळे भाऊ माझे ह्याच्यात आहेत राजकीय क्षेत्रात आहेत शैक्षणिक मी तर राहत असली तरी मला बाबळगावच्या लोकांनी निवडून दिलं माझ्या स्वभावामुळे आणि पोरांच्या स्वभाव आमच्या गल्लीत म्हणजे रस्ते वगैरे सभा मंडप अशी कामं केलेली आहेत कधी आला दोन हजार तीन पासून हा मुलगा तिकडच आहे मोठे पाटलांच्याकडे हां प्रत्येक त्यांच्या इलेक्शनात ह्याच्यात तो त्यांची त्यांच्या बघून वास्तव जिल्हा परिषद वारंवार याला हं हं आणि जिल्हा परिषद गटार राखू झाले मग त्या गटात तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक इच्छुक काय म्हणजे कसं तुम्हाला काय म्हणत त्याबद्दल अ जे माझ्यावर जबाबदारी सोपवते की मी विश्वासानं पार पाडू त्या पक्षाला कितीही अडचणी आला आल्या तरी तो पक्ष खंबीरपणे उभा राहिलेला आहे आणि शरद पवारांनी काय केलेलं आहे महिलांना आरक्षण देऊन त्यांना बळकट बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं महिला राजकारणात उतरली आणि म्हणून माझाही एक भाग असावा म्हणून मी ही नी, निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत महिला घरातून बाहेर पडल्या आणि त्या राजकीय पक्षामध्ये कार्य करू लागल्या त्यामुळं त्या, त्या पक्षातून मला उभं राहण्याची संधी मिळाली उपसरपंच असताना लोकांच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि बरेच वेळा हे काम पण धाडसानं केले आता ही जे मला मिळणार आहे रोकडे रोकडे गणातून त्या हा गटातून त्याही लोकांच्या तिथून पुढं काही तेरा गावांच्या काही समस्या वगैरे असतील त्याही सोडवण्याचा मी प्रयत्न करेन कारण मी सुशिक्षित आहे शिक्षक म्हणून सर्व्हिस केलेली आहे विद्यार्थी घडवलेली आहेत आणि लोकांचे परिचय पण बरेच झालेले आहेत माझे आवड आहे हा आणि समाजाच्या अडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करेन ते मला बाळकडू घरापासूनच मिळालेलं आहे ते अकलूजचे माहिती पाटील सगळेच मोहिते पाटील आमच्या घरी येऊन गेलेले आहे आणि आमची मुलं त्यांच्या सानिध्यातच असतात समजा निवडणूक असो काही असो धैर्यशील भैयाची निवडणूक असो रणजित दादाची असो आता हे अभिजित पाटलांची त्याच्यामध्ये या मुलांनी सक्रिय भाग घेऊन कष्ट घेतलेला आहे खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्ध अग्रवेट घेऊन येत आहे सर्व्हिस क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र तेही फायदेशीर घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ऍग्रवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप चार्जर पंप दुरुस्ती सह उपलब्ध यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध पीव्ही सी फिटिंग उपलब्ध समृद्धी रबर मॅट मुळे गायींना खोराचे आजार कुट बस करण्यास सुलभ किंवा गोचिड व सडांच्या आजारापासून सुटका करते यामध्ये समृद्धी प्लस समृद्धी रबर मॅट उपलब्ध रोग व बजाज फायनान्स उपलब्ध डेअरी दे। फार्म इक्विपमेंट मध्ये कॅन फायबर पाट्या पाण्याचा जार जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध विश्वास व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी अॅग्रोटेकला आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स समर्थनगर कुरुल रोड मोहोळ मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट